आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस या दिवशी आम्ही आसेगाव येथील एका प्लॉटवर आलेलो आहोत. त्याबद्दल आपल्याला शेतकरी सांगिततील.
तुमचं नाव काय सांगा.
नाव, गाव,
अ, माझं नाव रामकिशन पिराजी मुळे, राहणार आसेगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट सत्तेचाळीस छत्तीस. मल्टी
मल्टीप्लायरबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मल्टीप्लायर खूप चांगले आहे शेतीसाठी. हळदीला मी आता वापरलेलं आहे, एकरी अडीच किलो आतापर्यंत वापरलेलं आहे.
हं.
तर मल्टीप्लायरचे इतके नंबर एक रिझल्ट आहेत.
हं.
पानाची जाडी, रुंदी भरपूर होती मल्टीप्लायरमुळं आणि पानात एक अशी ताकद होती हळदीमध्ये की समजा अ, ज- रोगाला रो रोगप्रतिकारशक्ती वाढते.
हिरवी हिरवेगारपणा आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ पण अं, चांगली होती खालून.
हो,
आतापर्यंत किती वापरले तुम्ही?
आतापर्यंत एकरी आम्ही अडीच किलो मल्टीप्लाय वापरलं.
वापरलं मल्टीप्लायर तुम्ही ड्रीपद्वारे किंवा ड्रिचिंगद्वारे किंवा फवारणीद्वारे तुम्ही अडीच किलो ते तीन किलो वापरले तुम्ही.
हो.
तुम्ही समाधानी आहात मल्टीप्लायर वापर वापरल्याबद्दल?
हो, समाधानी आहे.
बघू शकता मित्रांनो, आज आज अशा प्रकारे एक पानाची गिरणारी एक झालेली आहे. लांबी, जाडी, रुंदी आणि फुटव्याची पण आज थोडं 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 हळूहळू एक फुटव्यामध्ये पण प्रवेश करत आहे मित्रांनो. आता चार चार पाच पाच फुटवे आता पण तयार झालेले आहेत. चांगल्या प्रकारे एक गिरणारी मित्रांनो झालेली आहे हळदीची.
चार.
हे आपले कास्तकार आहेत आसेगावचे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, महाराष्ट्र.
हिंगोली.
मित्रांनो बघू शकता पूर्णच्या पूर्ण यायचा प्लॉट असा एक चांगल्याच्या चांगल्या प्रकारे एक बसलेला आहे.
पावणे तीन एकरचा प्लॉट आहे.
हं पावणे तीन एकरचा प्लॉट आहे मित्रांनो, असा पूर्णपणे एक जबरदस्त बसलेला आहे.
पावणे तीन एकरचा प्लॉट.
धन्यवाद.